देवास जय जय त्रेक देवास ईशुख्रिस्तास आधी प्रीती स अंतही तोच एक असणार अंतही <X> eh? <X2> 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 तोच एक असणार त्याच्या वीन तुझा कोण बसणार त्याच्या वीन तुझा कोण वसणार अनुभव हाच पुढे अनुभव जी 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 हाच पुढे अनुभव हाच जी पुढे जी अनुभव जी हाच पुढे येशू ख्रिस्त हा स्वर्गातून पृथ्वीवर आलेला देव आहे मनुष्याला आपलं प्रगटीकरण त्यानं मनुष्य रूपात करून दाखवलं जगाला न दिसलेला देव अज्ञात देव सर्व समर्थ देव माहीत झाला ज्याने विश्वे निर्माण केली आकाश निर्माण केलं आणि काळालाही ज्याने जन्म दिला त्या निर्माण समर्थ अनादी अनंत देवाला पाहण्याची जगाची प्रारंभापासून इच्छा होती म्हणून तो देव येशुख्रिस्त होऊन या जगात आला येशुख्रिस्त हा देव आहे त्यानं आमची भेट घेतली त्यानं आम्हावर प्रीती केली देवाधी देवानं आम्हा सारख्या पापी माणसावर अशी प्रीती केली की त्यानं आम्हासाठी त्या कृष्ण आपल्या जीवाचं बलिदान केलं आम्हाला अनंत काळ अग्नी सरोवराची शिक्षा होणार होती त्या शिक्षेतून सोडविण्यासाठी आपल्या जीवाची खंडणी भरली किंमत भरली आणि आमची सुटका केली त्याच्या ह्या अद्वितीय बलिदानाबद्दल आम्ही त्याला लाख लाख धन्यवाद देतो आणि डफावर थाप मारून त्याचा पोवाडा गातो